सर्वांनी त्यांचं टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करावं अशी मी त्यांना विनंती करतो. सर्व भाविक भक्तांना महाराजांचं स्टेजवर आगमन होत आहे, सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करावं. श्री क्षेत्र मच्छिंद्रगड संस्थांच्या या अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्तानं वैकुंठवासी हरिभक्तीपरायण धुंडिया महाराज यांच्या प्रेरणेने व ब्रह्मीभूत गुरुवर्य स्वामी निगमानंदजी महाराज यांच्या कृपाछत्राखाली तसेच श्री हरिभक्तीपरायण गुरुवर्य स्वामी जनार्दनजी महाराज, गुरु निगमानंदजी महाराज यांच्या अध्यक्षतेखाली आणि कुशल अशा मार्गदर्शनाखाली या अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन या ठिकाणी होत आहे. या नामसप्ताहाचे मुख्य प्रयोजन.